विशाल म्हस्केसाठी ऑफर असेल. जर विशाल म्हस्केने एकाच चढाईमध्ये 2 गुण मिळवले तर त्याच्याकरिता गंधर्वकडून 500 रुपयाचं पारितोषिक असेल. विशाल म्हस्के याच्यासाठी ऑफर असेल. जर एका चढाईमध्ये 2 गुण मिळवले तर त्याच्याकरिता गंधर्वच्या माध्यमातून या ठिकाणी 500 रुपयाचे कॅश प्राईज देण्यात येणार आहे. आता मात्र थर्ड रेड चढाई करता प्रसाद. बघूया कितपत गुणांची लयलूट करतो. यावेळेस मात्र जय पाटील अयशस्वी ठरतोय. प्रयत्न चांगला होता परंतु अपयश. प्रत्युत्तर दाखल राजेश भस्मा. आता मात्र 0 आणि 9. निश्चितच नांदगाव येथील कबड्डी स्पर्धेमध्ये हे दोन संघ आमने सामने भिडले होते, परंतु आता या ठिकाणी आपल्या गुणांचं खातं उघडतोय. त्यावेळेस मात्र नांदगाव येथील कबड्डी स्पर्धेमध्ये मल्टिपल पॉईंटने निश्चितच वावे संघाला पराभव पत्करावा लागला होता. काय या सामन्यामध्ये निश्चितच या सामन्याचा कमबॅक केला जाईल, नक्कीच केला जाईल, कारण 1 आणि 9 8 गुणांची आघाडी सुरुवातीच्या क्षणामध्ये घेतोय. अर्थातच भैरवनाथ वावे संघ चढाई करता आता मात्र राजेश भस्मा.
चढाई करता गौरव हिरडेकर, एक जबरदस्त चढाई बहादर म्हणून जाणला जातो. असा गौरव प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा राजेश भस्मा. तर निश्चितच लढणाऱ्याचे असते मैदान लक्षात ठेव, पळणाऱ्याचे नसते मैदान लक्षात ठेव. तुझ्या नसात धावते रक्त धुरंधराचे, माघार न घेता तुझे खानदान लक्षात ठेव. बात जर निघाली तुझ्या आत्मसन्मानाची, बात जर निघाली तुझ्या आत्मसन्मानाची, झुकून द्यावी मान लक्षात ठेव. करायची तर निकराची लढाई, निघालो तर उठायचे रान लक्षात ठेव. दौडेल घोडा अटके पार तुझाही, तहात न पेटावे रान लक्षात ठेव. मागेल ही दुनिया सारी कवच कुंडल तुझी, परंतु कर्णासारखे नसावे दान लक्षात ठेव. निश्चितच मित्रांनो, हातचं राखून ठेवायला शिका. जरी प्रतिस्पर्धी आपला मित्र असला तरी देखील तो आपला प्रतिस्पर्धी आहे हे विसरू नका. चढाई करता आता मात्र राजेश भस्मा गेलेले गुण परत मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये निश्चितच डीप रेड करावी लागेल जर राजेशला यशस्वी व्हायचं असेल. यावेळेस मात्र जबरदस्त पकड जयेश खाडेच्या माध्यमातून. प्रत्युत्तर देतोय प्रसाद. सुंदर पकड ऋषिकेश ठोंबरे कमबॅक करतोय. 5 आणि 12 बल्लाळेश्वर पाली संघ. चढाई करता आदित्य काटकर, एक जबरदस्त खेळाडू आदित्य देखील खांद्याला काही किरकोळ दुखापतीमुळे निश्चितच मैदानाच्या बाहेर होता, परंतु यावेळेस कमबॅक करेल.
आता मात्र थर्ड रेड चढाई करता अजिंक्य ठोंबरे, एक मजबूत देह बांधायला आपल्या चढाई बहादर. आता मात्र राजेश भस्मा डीप रेड करतोय. करण मस्केच्या हाताखालून गुण टिपणं तितकं सोपं होईल का? परंतु रिक्तस्य माघारी परततोय. 6 आणि 13, 7 गुणांचा फरक असेल. यावेळेस मात्र जबरदस्त पकड. आदरणीय सुचेजी खाडे सर, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरून विराजमान व्हायचं. आदरणीय सुचेजी खाडे सर. 13 आणि 7, 6 गुणांचा फरक असेल मध्यंतरापर्यंत. अर्थातच 6 गुणांच्या आघाडीवरती असेल भैरीनाथ वावे याची प्रतिस्पर्धी पाली संघाने नोंद घ्या.
उत्तरार्धातली पहिली चढाई जयेश खाडेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आता मात्र 4 खेळाडू शिल्लक असेल वावे संघाच्या प्रांगणामध्ये. चढाई करता मी किसन मोरे आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी एक शुभ सन्मान करायचा आहे. आदरणीय किसन मोरे आपल्याला विनंती करतो, आत्ताच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्या विभागामधील एक आदर्श शिक्षक आदरणीय सुचीर खाडे सर यांना आपण या ठिकाणी यथोचितरित्या सन्मानित करायचा आहे. मी या ठिकाणी विनंती करतो, आदरणीय सुचीर खाडे सरांचा आपण सन्मान करायचा आहे. यावेळेस मात्र निलेश सपकाळला यशस्वीरित्या टिपलं जात आहे. यावेळेस मात्र सुपर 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 टॅकल केलं जात आहे. निश्चितच मित्रांनो, वावे संघाचे दोन आघाडीचे कोपरा रक्षक मैदानामध्ये असेल आणि सुपर टॅकल होणार नाही, सहज शक्य आहे का? नक्कीच नाही मित्रांनो. दोनही जबरदस्त कोपरा रक्षकांच्या माध्यमातून, करण आणि जयच्या माध्यमातून एक जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. लाजवाब खेळ.
आदरणीय सुचेजी खाडे सर यांच्या माध्यमातून आमच्या मंडळाला रोख रक्कम 501 रुपयाचा भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झालं आहे. मंडळ आपला आभार आहे, धन्यवाद. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई असेल, चढाई करता प्रसाद. यावेळेस मात्र जेर बंद केलं जात आहे. जबरदस्त पकड. चढाई करता आता मात्र पुन्हा एकदा राजेश भस्मा. एक शांत संयमी खेळ. यावेळेस मात्र जयेश खाडे कंट्रोल सोडतोय. चढाई करता करण, कर्णधार असेल, जबाबदारी मोठी असेल. यावेळेस मात्र 14 आणि 15 नाममात्र एका गुणाची आघाडी असेल. अंतिम सिच्युएशनमध्ये अर्थातच भैरवनाथ वावे संघाकडे. यावेळेस मात्र विशालला अचूकरित्या जेरबंद केलं जात आहे. एक सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते बल्लाळेश्वर पाली संघाच्या माध्यमातून. चढाई करता 100 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी अमित ठोंबरे यांच्या माध्यमातून हर्ष काटकरसाठी येत आहे. सामना संपल्यानंतर आपण घेऊन जायचं आहे. चढाई करता आता मात्र अजिंक्य, सामना बरोबरीवरती 15-15. काय या सामन्यामध्ये 5-5 चढाई आपल्याला बघायला मिळतील.
आता मात्र प्रसाद हिरडेकर चढाई करिता शेवटची 4 मिनिटं असेल. आदेश साजेकरच्या माध्यमातून प्रसाद करिता 1000 रुपयाचं पारितोषिक असेल 3 गुणांकरिता, परंतु प्रसाद मैदानाच्या बाहेर. आता मात्र अजिंक्य ठोंबरे यशस्वीरित्या एक गुण टिपतोय. निलेश ची शिकार केले जाते. जबरदस्त खेळ अजिंक्यच्या माध्यमातून केले जात आहे. शेवटची 3 मिनिटं असेल. चढाई करता गौरव. यावेळेस मात्र कॉम्बिनेशन बिघडलंय, समतोल राखणं शक्य झालं नाहीये पाली संघाला आणि निश्चितच सामना मात्र एका गुणाच्या आघाडी धारण करतो या सामन्यामध्ये अर्थातच वावे संघ. उत्तम रमेश भोईर राबगाव यांच्या माध्यमातून चालू सामन्यामध्ये कोणत्याही खेळाडूने एका चढाईमध्ये 2 गुण मिळवले तर त्याच्याकरिता 500 रुपयाचे कॅश प्राईज देण्यात येणार आहे. चढाई करता यावेळेस गौरव हिरडेकर, जर्सी क्रमांक 6 आपल्याला बघायला मिळतोय.
शेवटची 2 मिनिटं असेल सामना संपायला. राजेश भस्मा अंतिम टप्प्यामध्ये आलेला सामना. यावेळेस मात्र सामना बरोबरीवरती. कंट्रोल ठेवलं जात नाही या दोन्ही संघांच्या माध्यमातून. चढाई करता प्रसाद. शेवटचा 1 मिनिट आता मात्र ही निर्णायक चढाई ठरू शकते. यावेळेस मात्र जेरबंद केला जातोय. जबरदस्त पकड. सामना मात्र बरोबरीवरती. काय या सेमीफायनल 2 मध्ये 5-5 चढाई आपल्याला बघायला मिळतील.